ही मन प्रसन्न करणारी अशी बुद्धाची मूर्ती आपण पाहतोय. ह्या बुद्धाची मूर्ती ही इकडे तिकडे कुठे नसून खरं तर ही बुद्ध मूर्ती आहे ती पुण्यातील सिम्बायोसिस कॉलेजच्या प्रांगणामध्ये, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी आहेत, है ना, जिथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अस्थी आहेत.
मध्ये नको जाऊ. ऐकायचं.
ही अशी छान अशी बुद्धाची मूर्ती आहे. स्पेसिफिकली बघू शकता तुम्ही, ही उघड्या डोळ्याची मूर्ती आहे. उघड्या डोळ्याच्या मूर्तीची संकल्पना कुठून आली हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या जीवनाशी निगडीत ज्या काही वस्तू आहेत, जे काही प्रसंग आहेत, ज्या काही घटना आहेत, ह्या सगळ्यांचाच संग्रह, ज्या वस्तूंना बाबासाहेब आंबेडकरांचा स्पर्श झालेला आहे अशा वस्तूंचा सुद्धा संग्रह मुजुमदार यांनी सिम्बायोसिस कॉलेजमध्ये करून ठेवलेला आहे. खरं तर ही सगळी संपदा त्यांना माईसाहेब आंबेडकर यांच्याकडून मिळाली आहे. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनातील राऊंड टेबल कॉन्फरन्सपासून, याने सायमन कमिशनला साक्ष देण्यापासून ते म्हणजे 1919पासून ते जवळपास 1956पर्यंत सगळ्याच्या सगळ्या घटना, सगळेच्या सगळे पुरावे, सगळेच्या सगळे साक्षी बाबासाहेब आंबेडकरांच्या या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतात. ज्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची शेड्यूल कास्ट फेडरेशनची स्थापना असेल किंवा बहिष्कृत भारताची असेल, समता पाक्षिकाचं असेल, बाबासाहेब भीमा कोरेगावला गेलेल्या तो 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 क्षण असेल किंवा बाबासाहेब आंबेडकरांचं भारत सरकारच्या किंवा ब्रिटिश भारताच्या मंत्रिमंडळामधलं जे काही कामकाज असेल त्याबद्दलचे जे काही पुरावे आहेत, हे सगळे पुरावे खरं तर या ठिकाणी लावण्यात आलेले आहेत. गाडगे बाबांसोबत, कर्मवीर भाऊराव पाटलांसोबत बाबासाहेबांचे फोटो आहेत. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पुरावा म्हणजे डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना बाबासाहेब आंबेडकर स्वतः भारताची राज्यघटना सुपूर्द करतानाचा अतिशय जुना फोटो त्या ठिकाणी लावलेला आहे. खरं तर मी BN राव कुठं दिसत आहेत का शोधत होतो, त्याच्यामध्ये मला BN राव कुठं दर्शन झालं नाही. बाबासाहेब आंबेडकर हे भारताच्या घटना मसुदा समितीचे अध्यक्ष असल्यामुळे ते स्वतःच डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना भारताच्या राज्यघटनेची प्रत देताना दिसत आहेत. तो फोटो अतिशय महत्त्वाचा फोटो आहे. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांचं पीपल्स एज्युकेशन कॉलेजच्या स्थापनांच्या वेळेसचे फोटो आहेत. त्या ठिकाणी मिलिंद महाविद्यालयाच्या प्रांगणातला फोटो आहे. बाबासाहेब आंबेडकर रंगूनच्या परिषदेला ज्यावेळेस गेले होते त्यावेळेस तिथे भाषण करतानाचा अतिशय राजबिंडा असा फोटो बाबासाहेब आंबेडकरांचा आहे.
बाबासाहेब आंबेडकर नेहरूंच्या स्वतंत्र भारताच्या नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये लेबर मिनिस्टर अर्थात काय कामगार मंत्री म्हणून शपथविधी घेतानाचा आहे. हा फोटो जो आपण पाहतोय बाबासाहेब आंबेडकरांचाच फोटो आहे हा. त्या ठिकाणी कोन्सिलेचं उद्घाटन बाबासाहेब आंबेडकर करतात. बाबासाहेब आंबेडकरांचे जे मित्र होते लॉर्ड वेव्हेल, त्यांच्यासोबत सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे. त्यासोबतच असे अनेक फोटो बाबासाहेब आंबेडकरांचे त्या म्युझियममध्ये आपल्याला पाहायला मिळतात. बाबासाहेब आंबेडकर त्यावेळेस मंत्रिपदाचा राजीनामा देऊन मुंबईला आले होते दिल्लीतून. त्यावेळेस त्यांच्या सहकारी मडकेबुवांसोबत बाबासाहेबांचा एक फोटो आहे. पार्लमेंटमधला बाबासाहेबांचा फोटो आहे. ते एलोरा केव्सला बाबासाहेब आंबेडकरांनी वेरूळला अजिंठ्याला लेणीला भेट दिली होती, तिथला पण फोटो त्या ठिकाणी आहे. कोलंबिया युनिव्हर्सिटीनी बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टरेट ही पदवी दिली होती, तिथलासुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो त्या ठिकाणी पाहायला उपलब्ध आहे. त्यानंतरचे बरेचसे असे फोटो जे आहेत ते पहा, कोलंबिया युनिव्हर्सिटीतर्फे बाबासाहेब आंबेडकरांना डॉक्टर ऑफ लॉची जी पदवी दिली होती तिचा आहे. दलित सभेची स्थापना, अर्थात ही दलित सभेची नसू शकते, अस्पृश्यांची सभेची होती. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीसाठी निधी म्हणून बाबासाहेबांच्या कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांना जवळपास 1,20,000 रुपयाची निधी दिला होता. ही मिलिंद महाविद्यालयाचा फोटो आहे. हा मिलिंद महाविद्यालयातला हा ज्योतिराव फुलेंच्या वर निघालेला चित्रपट पाहायला बाबासाहेब आंबेडकर आणि माईसाहेब आंबेडकर असे दोघेही गेले होते. हा तिथला फोटो आहे. त्यानंतर ही बघा, ही 1,80,000ची पिशवी बाबासाहेब आंबेडकरांच्या सहकार्यांनी खरं तर बाबासाहेब आंबेडकरांना दिली होती. शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या वतीने बाबासाहेब आंबेडकरांना देण्यात आली होती. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर रंगूनला धम्म परिषदेला निघाले होते, माईसाहेब आणि बाबासाहेब दोघेही, तेव्हाचा हा फोटो आहे. त्यानंतर हा जो फोटो आपण पाहणार आहोत हा अतिशय भावनिक क्षणाचा फोटो आहे. दलाई लामा जे आहेत त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला असं दोन्हीकडूनही असं लहान मुलाला आपण कसं लाडानं पप्पी घेतो त्या पद्धतीनं त्यांनी प्रेम व्यक्त केलेलं आहे. हे जे काही फोटो आहेत हे बाबासाहेब आंबेडकर नेहरूंच्या लॉर्ड वेवेल, व्हाईसरॉय वेवेल यांच्यासोबतचा बाबासाहेबांचा फोटो आहे. त्यानंतरचा हा जो फोटो आहे बाबासाहेब आंबेडकर, के. एम. मुन्शी है ना, कौसाजी जहांगीर ही इत्यादी लोकांसोबत सर क्रिप्स यांच्या समेत, क्रिप्स योजना जी आहे ते क्रिप्स आहेत हे, त्यांच्यासोबत बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे. त्यानंतर पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना झाली होती, त्याचा पण फोटो आहे. हा एक अतिशय रुबाबदार असा बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो आहे. ऑल इंडिया शेड्यूल कास्ट फेडरेशनच्या कार्यकर्त्यांना बाबासाहेब आंबेडकर संबोधित करत होते तेव्हाचा हा फोटो आहे. त्यानंतरचे असे बरेचसे अनेक फोटो. आता हा जो फोटो आहे हा नेहरूंच्या मंत्रिमंडळामध्ये बाबासाहेब आंबेडकर लेबर मिनिस्टर म्हणून शपथविधी घेत आहेत तेव्हाचा हा फोटो आहे आणि ही त्याची माहिती आहे. असे अनेक फोटो. हा खरं तर बाबासाहेब आंबेडकरांनी नागपूरच्या महिलांना संबोधित केला तेव्हाचा हा फोटो आहे, ऑल इंडिया डिप्रेस क्लास कॉन्फरन्सला. महिलांना सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी बऱ्याच वेळा संबोधित केले, त्यावेळेचे सुद्धा संग्रहित फोटो त्या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरांच्या डेलीच्या जीवनातील बरेचसे काही महत्त्वपूर्ण अजून फोटो तुम्हाला तिथं पाहायला मिळतील. आपण सर्वांनी नक्कीच एकदा जाऊन तिथली जी बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वस्तूंना स्पर्श केलेला आहे त्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. हा जो बेड आहे हा बाबासाहेब आंबेडकरांनी खरं तर वाचनासाठी घेतला होता, त्यांना आराम करण्यासाठी. तो बेडसुद्धा इथं उपलब्ध आहे पाहण्यासाठी. त्यानंतर ह्या खुर्च्या आहेत जिचा उपयोग बाबासाहेबांनी केलेला आहे. हे एक वाद्य आहे जे बाबासाहेब आंबेडकर वाजवत होते, ते सुद्धा त्या ठिकाणी संग्रहित आहे. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकरकडे हे दोन टेबल होते, त्या दोन हे आराम टेबल, आराम खुर्च्या आहेत. हे खरं तर टेबल नाही आहेत, हे आराम खुर्च्या आहेत. ह्या बाबासाहेब आंबेडकरांच्या तब्येतीच्या दृष्टिकोनातून त्यांनी त्या बनवून घेतल्या होत्या, मागवल्या होत्या. त्या दोन्ही खुर्च्या तिथं पाहण्यासाठी अवेलेबल आहेत. त्याचबरोबर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा जेव्हा विदेशामध्ये जायचे तेव्हा तेव्हा खरं तर त्यांना ती सामान नेण्यासाठी बॅग वापरायला लागायची, म्हणजे पेटी, संदूक आपण ज्याला म्हणतो. हा बाबासाहेब आंबेडकरांचा संदूक आहे जो तिथे ठेवण्यात आलेला आहे. हा बाबासाहेब आंबेडकरांचा कोट आहे. ही त्यांची पुस्तक ठेवण्याची लायब्ररी आहे. हे बाबासाहेब आंबेडकरांचे कपडे आहेत. हे सुद्धा उपरणं वगैरे ज्याला आपण म्हणतो, ही बन्यान आहे त्यांची, पूर्वीच्या काळातल्या कॉटनच्या बन्यान असायच्या तशी. त्यानंतर इथे बघा बाबासाहेब आंबेडकरांची ही गोधडीसुद्धा आहे, तिला आपण आता सध्या गादी म्हणू शकतो. गादीच्या पद्धतीची गोधडी त्यांनी तशी बनवून घेतली होती. बेडसुद्धा आहे त्यांचा. त्याचबरोबर हा जो सूट आहे बाबासाहेबांचा कोट, हा मागच्या फोटोमधला हा कोट आहे. आणि बुटंसुद्धा बाबासाहेबांचे शूजसुद्धा तिथं आहेत. बाबासाहेब आंबेडकर शेवटच्या काळामध्ये जी काठी वापरत होते हीच ती काठी आहे जी बाबासाहेब आंबेडकर स्वतः वापरत होते. त्यानंतर हा त्यांचा जो नेहरू शर्ट आहे तो सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण पाहू शकता जाऊन, सगळ्यांनीच ते पाहावं असं मला वाटतं. ही हातातील काठी आहे बाबासाहेब आंबेडकरांची आणि त्या काठीच्या सोबतच हा नेहरू शर्ट आणि ही बाकीची काही भांडी कुंडी जी आहेत, ज्या भांड्या कुंड्यांना सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांचा स्पर्श झाला. बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्माच्या अगोदर ह्या भांड्या कुंड्यांना तरी किंमत होती, पण आपल्याला किंमत नव्हती.
या भांडे कुंड्यांना ज्या माणसांनी स्पर्श केला त्या माणसांनी आपल्याला सुद्धा त्या भांड्या कुंड्यांसारखीच किंमत आज आलेली आहे. हा बाबासाहेब आंबेडकरांचा डायनिंग टेबल आहे. येथे 3 ते 4 खुर्च्यांचा हा डायनिंग टेबल बाबासाहेबांनी माझ्या मते तरी तो वराळे काकांकडून बनवून घेतला होता, येळूच्या लाकडाचा काहीतरी बनवून घेतला होता, त्यावेळेसचा एक रेफरन्स आहे तो.
जुन्या काळातले पितळे जुन्या काळातले पितळे.
हे अशा पद्धतीचं बाबासाहेबांचे हे सगळे भांडी कुंडी जी आहेत घरातली ती सगळीच त्या ठिकाणी पाहायला उपलब्ध आहेत. ज्या भांडी कुंड्यांचा स्पर्श, ज्या भांड्या कुंड्यांना महामानवाचा स्पर्श झाला ती भांडी कुंडी त्या ठिकाणी उपलब्ध आहेत.
ते काय करत होते लाईट होती.
आपण गाव, तालुका, खेड्या पाड्यामध्ये बाबासाहेबांचे असंख्य पुतळे उभारतो, ज्या पुतळ्यांचा बाबासाहेब आंबेडकरांशी काही कधी संबंध नसतो ना त्यांचा स्पर्श असतो. पण या म्युझियममध्ये ज्या वस्तू ठेवण्यात आलेल्या आहेत, खरं तर या वस्तूंचा बाबासाहेब आंबेडकरांशी डायरेक्ट स्पर्श झालेला आहे. बाबासाहेबांचा डायरेक्ट स्पर्श या वस्तूंना झालेला आहे. त्याच्यामुळे या वस्तूंचं जे मूल्य आहे, किंमत आहे, ती अतिमहान आहे. ती त्याची किंमत आपण करूच शकत नाही त्या वस्तूंची किंमत. त्याच पद्धतीनं बाबासाहेबांच्या पुढच्या कालावधीमध्ये ज्या ज्या काही मिटिंगा झालेल्या आहेत, महत्त्वपूर्ण ड्राफ्टिंग झालेलं आहे, दीक्षाभूमीची दीक्षा असेल ते तिथलेसुद्धा फोटो त्या ठिकाणी उपलब्ध आहेत, दीक्षा घेतानाचे फोटो आहेत. त्यानंतर माईसाहेब आंबेडकरांना ज्यावेळेस भारतरत्न हा किताब बाबासाहेब आंबेडकरांना मरणोपरांत देण्यात आला त्यावेळेसचे सुद्धा फोटो त्या ठिकाणी उपलब्ध आहेत. त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर मुंबईमधून ज्या चिन्हावर निवडणूक लढत होते ते चिन्हसुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि त्यानंतर हे अतिशय मनाला भेदणारं बाबासाहेब आंबेडकरांचं अस्थिकलश त्या ठिकाणी आहे. ह्या तांब्याच्या भांड्यामध्ये बाबासाहेब आंबेडकरांच्या अस्थी आहेत आणि त्याच्यावर बाबासाहेब आंबेडकरांचा जो भारत सरकारकडून जो भारतरत्न हा किताब दिला जातो तो किताब वर फिरतोय आणि त्याच्यावर बुद्धाची अशी मूर्ती ठेवलेली आहे ज्या मूर्तीला बाबासाहेब आंबेडकर रोज सकाळी बुद्धवंदना करायचे.
तिथं उभा राहा हात जोडून.
स्पेसिफिकली सांगायचं म्हणजे ही बुद्धाची मूर्ती उघड्या डोळ्याची मूर्ती आहे. ही बुद्धाची मूर्ती बंद डोळ्याची मूर्ती नाही. ही बुद्धाची मूर्ती ध्यानस्थ मूर्ती नाही. ही बुद्धाची मूर्ती निद्रास्थ मूर्ती नाही. ही बुद्धाची मूर्ती अजून कुठलीही शांतताप्रिय नाही, तर ही उघड्या डोळ्याच्या बुद्धाची मूर्ती आहे जिची बाबासाहेब आंबेडकर रोज वंदना म्हणून वंदना घेत होते ज्या बुद्ध मूर्तीच्या पुढं, ती सुद्धा बुद्ध मूर्ती तिथं पाहायला मिळेल. त्यामुळे माझं सगळ्यांनाच असं सांगणं आहे की आपण सर्वांनी एकदा तरी ह्या सगळ्या ज्या वस्तूंना बाबासाहेब आंबेडकरांचा स्पर्श झालेला आहे त्या सगळ्या वस्तू आपण सर्वांनी पाहाव्यात, एवढीच माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती आहे. हे बुद्धाचे डोळे तुम्ही बघू शकता. उघड्या डोळ्याचा बुद्ध बाबासाहेब आंबेडकरांना प्रिय होता आणि त्यांच्या प्रिय बुद्धाच्या मूर्तीसोबतच बाबासाहेब आंबेडकर बुद्धवंदना घ्यायचे. आणि हे काही शिक्के नाणे वगैरे आहेत. हे हा अस्थिकलश आहे बाबासाहेबांचा. यामध्ये बाबासाहेबांच्या अस्थी आहेत.
हे अशोक चक्र भारतरत्नाचं वर फिरत आहे आणि त्यावर बुद्धाची मूर्ती आहे सुंदर अशी. हा अस्थिकलश बाबासाहेबांच्या ओरिजिनल अस्थी याच्यामध्ये आहेत, ज्या माईसाहेब आंबेडकरांनी हा बाबासाहेब आंबेडकरांचा ऐतिहासिक दस्तावेज मुजुमदार यांच्याकडे सोपवला आणि त्यांनी मुजुमदारांनी ह्या सगळ्या ऐतिहासिक गोष्टीचं युगपुरुषाच्या स्पर्शाने पावन झालेल्या या वस्तूंचं जतन करून ठेवलेलं आहे. त्या सर्वांच्या कार्याला माझा शतशः नमन. नमो बुद्धाय. जय भीम, जय भारत.